नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आठ नऊ दिवस झाले आता व्हिडिओ आला नाही आणि एक व्हिडिओ टाकला होता याच्या अगोदर की आमची व्हिडिओ डेली येतील, तर त्याच्यासाठी सॉरी सगळ्यांना. कारण झालं असं की माझी तब्येत अचानक कधी पण म्हणजे काय पण होतं, काय असं सांगता येत नाही. मी तुम्हाला तर माहिती आहे मी आजारी असतो, तर तसंच झालं, थोडासा प्रॉब्लेम वाढला होता, त्यामुळे मम्मीची इच्छाच नव्हती की म्हणजे काम काय करायची. आणि यूट्यूब वगैरे मम्मीला मी बोललो की चॅनल आपला आहे तर तू काय ना काय काढ. मम्मी बोलली चॅनल महत्त्वाचा नाही, तू महत्त्वाचा आहे. तर ते मम्मी तुम्हाला सांगेल मला काय झालं काय नाही. आणि ते माझं झालं की नंतर मम्मीनी जेवढा त्रास घेतला माझ्यासाठी, तर ती पण आजारी पडली, तिला पण विटनेसपणा आला, अशक्तपणा आला आणि तिला पहिलाच प्रॉब्लेम आहे मानेचा, कमरेचा, आणि त्याच्यामध्ये काम काम काम. तर ते चांगलं नाही वाटलं की अशा म्हणजे गोष्टी घडत राहतात, एकदा आलं ना की चौकून येतं. तर आता त्याच्यासाठीच मी माझ्या वतीने सॉरी बोलतो की तुम्ही खूप म्हणजे वाट बघितली असेल की या ताईंचा व्हिडिओ आला नाही आणि रील्स वगैरे कसे काय येतात, सगळं चांगलं दिसतंय. तर माझ्याकडे ना जुना जो मोबाईल आहे तर त्याच्यामध्ये आमचे पहिले व्हिडिओ आहेत, तर चार पाच ते मी एक एक सोडत होतो. मी बोललो कारण चॅनल आपला वाचला पाहिजे, कारण रेग्युलर जर व्हिडिओ मला बनवायचे असते तर मी दररोज एक एक दोन रील्स टाकले असते, पण ते कमी रील्स असल्यामुळं दोन दोन दिवसांनी तीन तीन दिवसांनी एक एक टाकतोय. तर आता आपल्याकडे नाही रील्स, तर आज संध्याकाळी आम्ही मंदिरात जाऊ तेव्हा काढू संध्याकाळी नक्कीच. आणि आता मम्मी इकडेच आहे आणि सगळं आवरावरी म्हणजे काय आता सांगा, आता झाडांना पाणी वगैरे टाकायचं आहे, आता घर झाडून घ्यायचं आहे, लादी पुसायची, क्लासवाल्या ताई येतील आता.
आवरावरी चालले. तीन तारखेला क्लासचा एक महिना भरणार होता, पूर्ण होणार होता.
हम्म.
तर पंधरा तारखेपासून मी क्लास म्हणजे तीन तारखेपासून बंद करणार होते, तर त्यांना सुट्टी दिल्यामुळे त्यांना म्हणलं आता पंधरा तारखेपर्यंत या, तर त्या येत होत्या. फक्त मी तेवढा क्लासच घेतलाय, बाकी काही काम केलंच नाही. मशीनला कोणत्या हात नाही लावला किंवा कोणते व्हिडिओ नाही बनवले, काहीच नाही, कारण माझी इच्छाच नव्हती. आणि आता पंधरा तारखेपर्यंत, आजची चौदा तारीख आहे, उद्याच्या दिवस क्लासवाले येणार आहेत, मग त्यांचा क्लास पूर्ण होणार आहे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या आता आणि बऱ्याच ताईंनी फोन पण म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज टाकलेत. तर फोन तर बंदच आहे सध्या, कारण माझी ती मनस्थितीच नव्हती व्हिडिओ बनवायची, तर फोनवर बोलायची पण मनस्थिती नव्हती, त्याच्यामुळं व्हिडिओ फोन बंद आहे. आणि मी आपलं सहज रात्री नितीन मला म्हणला की व्हॉट्सअपला मेसेज बघ, तर बऱ्याच ताईंनी मेसेज केले की ताई आम्हाला तुमच्याकडे क्लासला यायचं आहे, पण मला आता शक्य होत नाही, कारण घरातलं टेलर काम घेवाण म्हणजे बाहेरचे काही काम असतात ते, असे बरेच आपल्या आता गृहिणी म्हणल्यानंतर बरेच काम असतात, त्याच्यामुळे मला ते सगळं शक्य होत नाही आणि माझी खूप धावपळ होते, त्याच्यामध्ये हॉस्पिटल वगैरे पण चालूच आहे. तर मी क्लास आता बंद करणार आहे, तर क्लास काही घेणार नाही आणि जेव्हा कधी चालू करेन तेव्हा तुम्हाला नक्कीच सांगेल. तर मला क्षमा करा ताई, ज्या ताईंनी कमेंट केल्यात किंवा ज्या ताईंनी मला मेसेज केलेत त्यांना सांगते, हात जोडून विनंती आहे की म्हणजे मला माफ करा, मी काय आता क्लास वगैरे घेणार नाही आणि जेव्हा घेईन तेव्हा तुम्हाला नक्कीच सांगेन. तर आता घरामध्ये खूप पसारा आहे, तर म्हटलं आता थोडी साफसफाई करू आणि कामाला सुरुवात करू. आणि आज आजची म्हणजे व्हिडिओ बनवण्याची सुरुवात नितीनने केली, कारण मला तर अजून पण असं वाटत नाही की व्हिडिओ बनवावा की नाही, कारण मी म्हटलं मुलगा महत्वाचा आहे, ते व्हिडिओ किंवा चॅनल महत्वाचा नाही आहे ना. पण तुम्ही सगळे वाट बघत असताना नितीनला खूप काळजी तुमची सगळ्यांची, आणि त्याला पण तुमच्याशी बोलल्यानंतर बरं वाटतं, कारण त्याला ती सवय झाली आहे, है ना.
हम्म बरोबर. हम्म बरोबर.
जेव्हा व्हिडिओ काढू आणि डायरेक्ट तेव्हाच अपलोड करू, तर तो मला म्हणला नाही आधी सांगायला पाहिजे, कारण एक सुरुवात काय झालं बाबा एवढे दिवस का व्हिडिओ आले नाही ते सांगायला पाहिजे, म्हणून त्यांनी व्हिडिओ काढलाय. तर आता तो बोलेन तुमच्यासोबत, गॅस चालू आहे.
तर किती पण दुखणं असला तरी पण काम काही सुटत नाही, मार झाडू असं आहे. काय बोलायचं, जरी स्त्री किंवा पुरुष कोणी किती आजारी असला तरी पण घरातली कामं आणि गरजा करणं भागच आहे. म्हणजे खूप सोपं नाही आहे सगळं, त्यामुळं लय बेकार आपल्याला पण आता समजतंय.
नाही काम केलं तर भाडं कसं भरणार, लाईफ आहे ना.
तर एवढा इंटरेस्ट नाही पण तुमच्यासाठी आता काय ना काय थोडं थोडं आपण टाकू आणि करू, कारण तुमच्या पण खूप इच्छा होत्या, त्या मम्मीने मला सांगितलं. तर मम्मीला बोललो भले आपण मोठा व्हिडिओ बनवतो, तर आता आपण छोटे छोटे पार्ट टाकू, म्हणजे समजून घ्या. पहिले आम्ही जे पंधरा सोळा सतरा अठराशे मिनिटाचे व्हिडिओ टाकायचो ना, तर आता छोटे छोटे करून टाकू, डबल डबल टाकू, पण तुम्ही ते नीट बघा, कारण का जेव्हा आम्ही मोठे व्हिडिओ टाकतो तुम्ही बघत नाही, पुढं पुढं करता.
पण टाकू.
म्हणजे ते स्क्रिप्टचं बटन असतं ना, त्याला आपण पुढे पुढे घेतो आणि ते मग बघायचं राहतं, मग अर्धवट माहिती भेटते आपल्याला. तर भरपूर माहिती आता पुढचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा.
आणि बऱ्याच ताई आहेत ना व्हॉट्सअपला मेसेज करतात,
एक सरप्राईज एक सरप्राईज आहे. सरप्राईज असं आहे की हाय, मी तुम्हाला सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की बघा. झाडू वगैरे आता मारून घेतो आणि लादी वगैरे सगळे पुसून घेतो, कारण पटकन ते ताई येतील, आता टाइम नाही, नाश्ता पण करायचा आहे. तर बेडरूममध्ये पण भरपूर कामं पडलेली आहेत आपल्याला.
म्हणजे खूप पसारा आहे घरामध्ये, कारण आता काय सांगू,
हा, आणि एकदा पूर्ण घर स्वच्छ करून घेतो एकदम मस्तपैकी, जरा थोडंसं फ्रेश वाटलं पाहिजे, आणि मग नव्याने कामाला सुरुवात करू.
म्हणजे इथून मग असं लय वेळा झालाय की आम्ही नवीन सुरुवात केली आणि परत आमच्या घरात काहीतरी प्रॉब्लेम आलाय, असं चालूच असतंय.
होतच तो काय ना काय, आता काय.
तर
आणि आम्हाला पण चांगलं नाही वाटत लोकांना रडगाणं सांगणं, म्हणजे ते सारखं सारखं तेच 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 तेच. पण आता काय करू आम्ही, आमच्या लाईफमध्ये जो प्रॉब्लेम येतोय आम्ही कोणाला सांगणार ना, तो आमचा आम्हीच झेलतोय आता, असं आहे ते काय. आता प्रत्येकाला असतो, तुम्हाला असतो हा, पण ते आपल्याला नाही आवडत, ते तुम्हाला पण चांगलं माहिती आहे.
हा, मग ते व्हिडिओ काढायला बरं नाही वाटत.
त्यामुळे नाही व्हिडिओ आला तरी चालेल, पण ते सांगणार नाही. तर चला काळजी घ्या, एवढंच सांगायचं होतं. तर आता काय टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ आपण शंभर टक्के टाकणार, तुम्ही फक्त बघा, आता काय टेन्शन घेऊ नका. ताई आपल्या कुठे गेल्या काय गेल्या, ताई सगळ्या जागेवरच्या आहेत, ताईचं काय टेन्शन नाही आता, ताई एकदम ओके थोडीशी.
हम्म.
तरी करू आपण हळूहळू सुरुवात. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.
म्हणजे हा ओके तर मी ओके असं आहे.
हा, कारण व्हिडिओ मलाच काढायला लागतो आणि थोडासा सपोर्ट होतो, कारण एकटे एकटे मग कसा व्हिडिओ काढणार काय काढणार ते थोडा प्रॉब्लेम होतो, मग समजून घ्यायला लागतो. मी आजारी पडलो,
आणि घरात प्रॉब्लेम असले की मग लक्ष लागत नाही कशामध्ये, असं होतं ना.
हा, तिला व्हिडिओ शिकवलं पण नाही जमत, हात वगैरे दुखतो, ते कैचीने कटिंग करून हात गळतो लगेच, त्यामुळे नाही जमत, मला सुद्धा जमत नाही, तर काय बोलणार. तर चला आपलं काय, हम्म भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
व्हिडिओ खूप मोठा होईल.
तर चला बाय बाय.